गृहिणींसाठी, आईसाठी प्रत्येक दिवस एक आव्हान असतो. कधी घरकामाचा ताण तर कधी मुलांच्या आरोग्याची चिंता. पण जेव्हा मी माझ्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहते तेव्हा सर्व त्रास विसरून जाते. हेच तर आहे मातृत्व आणि गृहिणीचं कर्तृत्व. एकाच वेळी अनेक भूमिका बजावणं, पण त्यातही आनंद शोधणं. नमस्कार. आई झाल्यापासून आपलं जग पूर्णपणे बदलून जातं. एका बाजूला बाळाची काळजी आणि दुसऱ्या बाजूला घरातली कामं, मुलांचा डबा, नवऱ्याचा नाश्ता, घरातली आवराआवर, ही सगळी कामांची धावपळ थांबतच नाही. ही रोजची तारेवरची कसरत करताना कधीतरी आपण थकून जातो. आपल्याला प्रश्न पडतो की बाळ असताना सगळी कामं कशी पूर्ण करायची? जर तुम्हालाही असा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी शेअर करणार आहे काही सोप्या टिप्स, ज्यामुळे तुम्ही बाळाची काळजी घेत घेत घरातली कामं अगदी सहज पूर्ण करू शकाल आणि ती सुद्धा अगदी आनंदानं. कधीतरी पालक म्हणून कळत नकळत आपण आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करतो. जसं की एखाद्याचं बाळ शांत असेल, आनंदी असेल किंवा छान झोपलेलं असेल तर नकळत आपल्या मनात येतं, माझं बाळ झोपतच नाही किंवा माझं बाळ खातच नाही किंवा माझं बाळ शांत नाही. अशा अनेक प्रकारे आपण आपल्या मुलाची तुलना इतर मुलांशी करतो. पण खरं तर प्रत्येक मूल हे वेगळं आहे आणि खास आहे. जसं एखाद्या फुलदाणीमध्ये सगळी फुलं किती सुंदर दिसतात, पण या सगळ्या फुलांचा रंग, त्यांचा आकार, त्यांचा वास आणि त्यांची वाढण्याची पद्धत वेगवेगळी आहे. आपण गुलाबाला असं म्हणतो का की तू सूर्यफुलासारखं का नाही दिसत? प्रत्येक फुलाची सुंदरता वेगळी आहे. तसंच आपल्या मुलांचंही आहे. प्रत्येक मूल वेगळं आहे, त्यांची आवड वेगळी आहे, त्यांची क्षमता वेगळी आहे, त्यांची विचार करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. तर असो, आजकाल ना माझं आयुष्य एका मॅरेथॉनच्या शर्यतीसारखं झालेलं आहे. कधी कधी दिवसाचे चोवीस ताससुद्धा कमी पडतात. रोज नवीन आव्हान आणि रोज नवीन पळापळ. पण खरं सांगू, या पळापळीत सुद्धा मला आनंद मिळतो, कारण हे सगळं मी माझ्या घरातल्यांसाठी, माझ्या बाळासाठी करते. बाळ लहान असताना घरातलं एकही काम वेळेवर होत नाही. जेवण बनवताना बाळ रडायला लागतं किंवा कपड्यांची घडी घालताना ते झोपेतून उठतं आणि घरातला पसारा, अरे बापरे, तो तर कधीच संपत नाही. यामुळे आपण चिडचिड करायला लागतो.
काम वेळेत न झाल्यामुळे आपल्याला निराशा येते आणि टेन्शनसुद्धा खूप येतं. पण लक्षात ठेवा, हे फक्त तुमच्यासोबतच होत नाही, तर प्रत्येक आईसोबत होतं. माझ्यासारखाच तुमचाही कामाचा ताण कमी करण्यासाठी आणि घरातली कामं सोपी करण्यासाठी या आहेत काही खास टिप्स. पहिली टीप म्हणजे बाळाच्या वेळेनुसार काम करा. आता बाळ जेव्हा झोपलेलं असेल तेव्हाच मोठी कामं करा, जसं की जेवण बनवायचं असेल किंवा हाताने कपडे धुवायचं असेल, घरातली स्वच्छता करायची असेल, कारण या कामांसाठी वेळ थोडा जास्त लागतो. पण जेव्हा बाळ जागं असेल तेव्हा त्याला खेळवत खेळवत किंवा त्याच्यासोबत बोलत, गप्पा मारत, छान छान गाणी म्हणत छोटी छोटी कामं करा. जसं की भाज्या निवडणं, कपड्यांच्या घड्या घालणं, घासलेली भांडी लावणं, अशा प्रकारची छोटी मोठी कामं. आता पुढचा मुद्दा म्हणजे बाळाला कामामध्ये सामील करा. थोडक्यात म्हणजे काय, तर बाळाला गुंतवून ठेवा. बाळाला कामामध्ये सामील केल्यामुळं त्यालासुद्धा कंटाळा येत नाही, तुम्ही त्याच्यासमोर दिसता आणि तुमची कामंही होतात. बाळ लहान असेल तर त्याला तुमच्या शेजारीच ठेवा. तो तुम्हाला बघत राहील, तुमच्याशी बोलत राहील आणि खेळत बसेल. थोडं मोठं झाल्यावर त्याला छोटे छोटे खेळ किंवा खेळणी देऊन सुद्धा बसवू शकता. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे एकाच वेळी एकच काम करा. थोडक्यात काय, तर कामाचं नियोजन करा. एकाच वेळी अनेक कामं करण्याचा प्रयत्न सध्या तरी करू नका. तुम्ही जर जेवण बनवत असाल ना, तर फक्त त्यावरच लक्ष द्या, पण अधूनमधून बाळाकडे सुद्धा लक्ष द्या आणि काम झाल्यावर पूर्णपणे बाळाकडेच लक्ष द्या, कारण सध्या लहान बाळ ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. त्याच्यासोबत कामाचं थोडं नियोजन केल्यास कामं वेळेत होण्यास मदत होईल आणि तुम्हाला सुद्धा थोडासा कामाचा ताण कमी येईल. आपला पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कुटुंबियांकडून मदत घ्यायला शिका. घरातली सगळी कामं माझ्याशिवाय होतच नाही किंवा कोणीही काम नीट करत नाही म्हणून सगळी कामं स्वतःच करण्याची सवय जी लावलेली असते आपण, ती सध्या तरी सोडून द्यायला शिका. नवऱ्याला किंवा इतर घरातील सदस्यांना कामामध्ये निसंकोचपणे मदत मागा. अशा वेळी कामामध्ये मदत मागणं म्हणजे तुम्ही गृहिणी म्हणून किंवा एक आई म्हणून कमी पडत आहात असं नाही. उलट कामात मदत मिळाली तर तुमचासुद्धा जास्त वेळ तुमच्या बाळाला तुम्ही देऊ शकता आणि याचा मनस्वी तुम्हाला खूप जास्त आनंद होईल. बाळ झोपलेलं असताना तुम्ही काम करत असाल तेव्हा घरातल्या कुठल्या तरी व्यक्तीला बाळाबरोबर लक्ष ठेवायला सांगा. चला आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदल्या रात्रीच थोडीफार दुसऱ्या दिवशीची तयारी करून ठेवा. दुसऱ्या दिवसाची कामं करण्यास कमी करण्यासाठी आणि दिवसाची शांत सुंदर सुरुवात करण्यासाठी आदल्या रात्री शक्य तेवढी तयारी करून ठेवा. उदाहरणार्थ दुसऱ्या दिवशीसाठी लागणाऱ्या भाज्या चिरून ठेवा, जेवण बनवण्यासाठी लागणारी पूर्वतयारीसुद्धा करून ठेवू शकता किंवा मुलांची शाळेची बॅग असेल तर ती रात्रीच भरायला सांगा. याच्यामुळे तुमचा भरपूर सकाळचा वेळ वाचेल आणि दिवसाची सुरुवात शांततेत आणि आनंदात होईल.
पुढचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे स्वतःसाठी थोडा वेळ काढा, म्हणजेच मी टाईम. लक्षात ठेवा, तुम्ही आनंदी असाल, शांत असाल तरच तुम्ही तुमच्या बाळाची आणि कुटुंबाची चांगली काळजी घेऊ शकता. दिवसातून थोडा वेळ स्वतःसाठी नक्की काढू शकता. जर तुम्ही संपूर्ण दिवसातून स्वतःसाठी पंधरा मिनिटेसुद्धा काढू शकत नसाल तर आपण स्वतःची काहीच काळजी घेत नाही असं लक्षात ठेवा. अगदी काही शक्य नसेल तर किमान निवांत चहाचा एक कप पिणं असो किंवा दहा मिनिटं शांत बसणं असो, यामधून सुद्धा तुम्हाला थोडीशी शांती आणि विश्रांती मिळेल, जी की तुमच्या पुढच्या कामासाठी नवीन एनर्जी असेल. आई होणं ही खूप मोठी आणि सुंदर जबाबदारी आहे. आपण सगळेजण आपापल्या परीने खूप चांगलं काम करत आहोत. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि या गोष्टी वापरून तुम्ही नक्की तुमच्या कामांना आणि तुमच्या बाळाला भरपूर वेळ देऊ शकाल. आणि नेहमी लक्षात ठेवा, आपण एक उत्तम आई आहोत, आपण एक उत्तम गृहिणी आहोत. आपल्या दररोजच्या या पळापळीचा शेवट नेहमीच गोड असतो. माझ्याही जेव्हा माझं बाळ माझ्या कुशीत शांत झोपतं तेव्हा मला वाटतं की दिवसभर केलेली धावपळ, दिवसभराची ती पळापळ, तो थकवा सगळं काही या एका क्षणासाठीच होतं. शेवटी एकच सांगते, रोजचा दिवस सारखा नसतो. कधी कधी आपण स्वतःशीच बोलतो, अरे देवा, अजून काहीच कामं झाली नाहीत, कपडे धुवायचे आहेत, घर साफ करायचं आहे, जेवण बनवायचं आहे, काहीच कामं होत नाहीत माझ्या हातून, मला काहीच जमत नाही. अशा पद्धतीनं स्वतःला नकारात्मक लेबल लावतो. मी एक चांगली आई नाही आहे, माझ्या मुलांना, माझ्या कुटुंबाला पुरेसा वेळ देऊ शकत नाही, मी माझ्या बाळाला शांत करू शकत नाही, मी माझ्या कामात अपयशी ठरली आहे. अशा पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी. इतर आयांना बघता किंवा इतर गृहिणींना बघता त्या किती सहजपणे सगळ्या गोष्टी करतात. त्या घरही सांभाळतात, त्या बाळालाही सांभाळतात आणि स्वतःही नीट टापटीप राहतात. आणि मला बघा ना, मी नीट जेवण बनवते ना घराची काळजी घेते ना स्वतःकडे लक्ष देते. पण खरं सांगू, असं काहीच नाही आहे. बाळासोबत कामं पूर्ण कधीच होत नाहीत. हे एक सत्य आहे आणि हे तुम्ही सुद्धा स्वीकारा. बाळाला मोठं करताना अशी ओढाताण प्रत्येकीचीच होते. हे अपयश नाहीये, तर ही एक सुंदर जबाबदारी आहे. कारण प्रत्येक स्त्रीची परिस्थिती वेगळी असते. स्वतःची तुलना इतर आयांशी किंवा इतर गृहिणींशी कधीही करू नका, कारण प्रत्येकजण वेगळा असतो. काही आयांची त्यांची मदत करणारी माणसं वेगळी असू शकतात, काही आयांच्या घरी किंवा गृहिणींच्या घरी कामासाठी मदतनीस असू शकतात. प्रत्येक बाळ आणि प्रत्येक आईचा अनुभव वेगळा असतो, प्रत्येक कुटुंब वेगळं असतो. तुम्हाला बाळाची काळजी घेताना खूप काही नवीन गोष्टी शिकायला मिळतील. तुमचं बाळ तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि या वेळेत घरातली कामं पूर्ण होण्यापेक्षा आपल्या बाळाचं हसणं, आपलं कुटुंब आनंदी असणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
बाळासोबत वेळ घालवायला पाहिजे, त्याच्यासोबत आनंदी राहता आलं पाहिजे आणि यातूनच आपल्याला एक आत्मविश्वास येतो की आपण एक चांगली आई आहोत, आपण एक चांगली गृहिणी आहोत. यासाठी कधी कधी आपल्याला मदत लागते आणि निसंकोचपणे ती मदत आपण आपल्या कुटुंबियांच्याकडून नक्कीच घेऊ शकतो आणि यातून आपल्याला स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ नक्कीच मिळू शकतो. मुलांसोबतची ही ओढाताण खरं तर आयुष्यभर नाही आहे, ही तर एक फक्त मजा आहे. कधी कधी असाही दिवस येईल की काहीच काम नीट होणार नाही, घर अगदी अस्ताव्यस्त दिसेल, पण हरकत नाही. रोजच्या कामांपेक्षा यावेळी महत्त्वाचं आहे आपल्या बाळाचं बालपण. कारण काम तर रोजच आहेत, पण हे दिवस परत येणार नाहीत, मुलांचं बालपण परत येणार नाही. म्हणून निवांत होऊन बिनधास्त मुलांबरोबर बालपण एन्जॉय करा. नंतर पूर्ण आयुष्य आहे घर टापटीप आणि नीटनेटकं ठेवायला. तर चला, तुमच्यासोबत घडलेला असाच एखादा अनुभव किंवा तुमची एखादी खास टीप जी की आई म्हणून किंवा गृहिणी म्हणून जी तुम्हाला चांगली वाटते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण सगळ्या मिळून एक दुसऱ्याला प्रोत्साहन देऊया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.